याला काहीच येत नाही, कारण तेवढ्या कमी वयात ती पोरं सगळे भाला चालवणे, ढाल चालवणे, घोडा चालवणे. जसं आपली 8-8, 10-10 वर्षाची पोरं स्कूटर, टू व्हीलर चालवतात की नाही, त्या काळात आपली पोरं 10-12 वर्षाची पोरं घोडा फेकायची. घोडा फेकायची म्हणजे घोडा कसा चालवतात, घोड्याला घेर कसा टाकतात. आणि टेक्नॉलॉजी काही जास्त वेगळी नाही बरं का. जसं घोड्याला किक मारतात ना, तसंच टू व्हीलरला पण किक मारतात आणि एक्सिलेटर देतात. ते लगाम ते तसंच आहे सगळं. रिकिबीला पाय मारला की नाही म्हणजे किक मारली, किक मारली की घोडा उचलतो आणि लगाम खेचला की नाही की तो थांबतो. आणि आपल्याकडे चित्र अशीच आहे बरं का, घोडा जोरात आलाय, कड्यावरती उभा आहे, दोन पाय त्याच्या पुढे, पडशील खाली. अशा कुठे घोडे रायडिंगची पद्धत असते का? पण आपल्याकडे ते शौर्य दाखवण्याची एक पद्धत असते. आणि आम्ही शिवाजी महाराजांच्या हातात कायम तलवार देतो बरं का. अरे शिवाजी महाराज सारखे तलवार घेऊन फिरत फिरत होते होय. ते काय मोबाईल आहे होय ज्याच्याशिवाय तुम्ही झोपत नाही, ज्याच्याशिवाय तुम्हाला जमत नाही, असं नसतंय. शिवाजी महाराज खूप कमी वेळा हातात तलवार घ्यायची, पण ती घेण्या अगोदर 4-4 महिने प्लॅनिंग करायची आणि एकदा उचलली की समोरचा उचललाच गेला पाहिजे, अन्यथा तलवार उचलली नाही. अफजल खानाला मारण्यासाठी 4 महिने प्लॅनिंग चाललं होतं. पन्हाळ्यातून बाहेर पडायला जवळपास 1.5 महिना प्लॅनिंग चाललं होतं. आग्र्यातून बाहेर पडायला जवळपास 90 दिवस प्लॅनिंग चाललं होतं. आणि शिवाजी महाराज एकदा आग्र्यातून जे गायब झाले ना, ते औरंगजेब त्याची नातवंड अजून शोधत्यात, कुठून गेले, कसे गेले आणि कसे गायब झाले. एवढा मोठा प्लॅन असतो. त्याच्यावरती मी अख्खं पुस्तक लिहितोय, the great plan म्हणून. त्याच्यावर एक हिंदीचा बॉलिवूडचा पिक्चरच येणार आहे की शिवाजी महाराजांना एक जमतं कसं, हे केलं कसं त्यांनी. आपल्या मूळ मुद्द्याकडे परत. काय मुद्दा आपला? या मुलांना अर्धा पगार. परत अंबाजी मला म्हणला, सर मला काही पटत नाही की ज्यांना काही येत नाही त्यांना अर्धा पगार कशासाठी? शिवाजी महाराज म्हणले, राजा कोण आहे, तिजोरी कोणाची आहे, पगार कोण देणार आहे? मी देणार आहे. म्हणजे पोर्तुगीज इंजिनियरांना पोर्तुगीज सरकार जेवढं पगार देत होतं ना, तेवढा पगार तर शिवाजी महाराजांनी काहीच न येणाऱ्या मुलांना आपल्या द्यायला सुरुवात केली. जगातलं पहिला प्रशिक्षण भत्ता, स्टायपेंड देणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी महाराज. शिकण्यासाठी पगार, शिकण्यासाठी पैसे. म्हणून टाटा मोटर्स त्या मोठमोठ्या कंपन्या आहेत ना, ते शिकण्यासाठी पगार देतात. आणि मी तुम्हाला शब्द देतो, ज्यावेळी मी तुम्हाला परदेशात पाठवेन मित्रांनो, तुम्हाला राहण्याची व्यवस्था, शिकण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था सगळी त्या कंपन्यांना करायला लावेल की आमच्या मुलांना शिकायचे पैसे द्या, आमच्या मुलांना राहायला जागा द्या आणि आमच्या मुलांना जेवणाची व्यवस्था. मी अमेरिकेत जे फिरलो ना एक महिना, ते याच्यासाठीच फिरलो होतो की मला आपल्या महाराष्ट्रातली किमान 12 लाख मुलं युरोपमध्ये पाठवायचे. कोणी कामाला जाईल, कोणी उद्योगाला जाईल, कोणी धंद्याला जाईल, कोणी व्यवसायाला जाईल, पण रिकामं मात्र राहणार नाही. आणि 8वी नापास पण पाठवील मी, 10वी नापास पण पाठवील. मी असा डेंजर माणूस आहे. डिग्रीच पाहिजे असं नाही, तुम्ही फेल असाल मला भेटा, तुम्हाला पासच करून टाकतो, आयुष्यातच पास. डिग्री में क्या रखा है, आयुष्याचे डिग्रेड होणार नाही याचा विचार करायला पाहिजे. एखाद्या वर्षी नापास झालं काय होतंय मला सांगा ना. नापास होण्यात पण एक मजा आहे, वेगळा आनंद आहे. न्यूटन किती वेळा पास झाला? आईन्स्टाईनला तर हाकलूनच दिलं शाळेतून. लक्षात घ्या. म्हणून लगेच आत्महत्येचा विचार करणं, फ्रस्ट्रेशन, हे सगळं सोडून द्या. लक्षात घ्या, पडू दे ना एखाद्या विषयात मार्किंग कमी, दुसरी लगेच फॅकल्टी घेऊ ना. नाही सायन्सला जमलं लगेच आर्ट्सला घुसू, कॉमर्सला घुसू. कुठ. आणि आता NEP आहे ना, न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, तुम्ही पाहिजे ते चॉईसचे विषय घेऊ शकता. तुम्हाला गणित आवडत नाही, जाऊच नका तिकडं. तुम्हाला इंग्लिश आवडत नाही, फिरकूच नका तिकडे. तुम्हाला कम्प्युटरचं काय कळत नाही, फिरकूच नका. जे येतंय त्याच्यातच एक्सलंट व्हा. माझ्या मुलीला शाळेतच इंटरेस्ट नाही, पाचवीला आताशी. मी तिला शाळेतूनच काढून टाकले, काढूनच टाकले. बायको 2-3 महिने टेन्शनमध्ये होती, हे काय चाललंय या बाबाचं. म्हणलं जो बाबा अमेरिकेपर्यंत जाऊन भाषण करू शकतो त्याची पोरगी भारतात कुठेही भाषण करू शकते, तू काळजी करू नको. मस्त वय. तिला आवडतात कुत्री, छोटी छोटी पिल्लं वगैरे. मी अमेरिकेत बघितलं तर हेमाताईकडे पण दोन कुत्रे होते मोठे, एक प्रिन्स आणि दुसरा, त्याचं नाव काय रे, जो जो बरं का. ते सायबेरियन प्रांतामध्ये जे मोठमोठे लांडगे असतात ना, तसलं कुत्रं हेमाताईच्या घरात आहे. त्याची किंमत जवळपास 3 लाख रुपये. हॅलो, कुत्र्याची किंमत सांगतोय, माणसाने नीट कळून घ्या. त्याचं खाद्य महिन्याचं 15,000 रुपयाचं. हॅलो, समजून घ्या, इथं भारतात पगार नाही पोरांना 15,000. म्हणून कुत्ता होने का लेकिन वो भी ऐसी नस्ल का कि जिसको लोग मर्सिडीज में घुमाए और प्लेन में घुमाए. गावठी नहीं होने का, गावठी कुत्ता नहीं होने का. कोणी पण म्हणते हट हल पुढे हल पुढे हल पुढे, ऐसा नहीं बनने का. तो जो आणि तो प्रिन्स आमच्यावर त्या ताईंच्या मर्सिडीजमध्ये सगळीकडे फिरायचा. गाडी बाहेर निघते म्हटलं की तो येऊन गाडीत बसायचा पहिला. एवढे कुत्र्यांना मोठा सेन्स असतो. मुलीला आवडतात माझ्या कुत्रे. मी तिला कुत्र्यांची भारतातली पहिली शाळा काढून देणार आहे. कुत्र्यांना ट्रेनिंग करायचे चांगले पैसे मिळतात. माझी मुलगी महिन्याला 5-10 लाख रुपये सहज कमवू शकते फक्त कुत्री सांभाळून. मी माणसं सांभाळतो, ती कुत्री सांभाळते. करिअर कशातही होऊ शकतं. म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही पास झाले नापास झाले हिंमत हारू नका. पुढच्या वर्षी परत फॉर्म भरा. नाही जमलं 2-3 अटेम्प्ट द्या, नाही जमलं तर मग आपलं जय हिंद जय महाराष्ट्र. पण प्रयत्न करा, कोशिश करो, कोशिश करने वालों की हार नहीं होती. आणि प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला कळणार का तरी की आपल्याला काय जमतंय का नाही जमतंय. बरोबर, त्याला काय हरकत आहे. माझं असंच व्हायचं, मी इंग्लिशमध्ये मेहनत केली तर गणितात नापास व्हायचो आणि गणितात मेहनत केली की इंग्लिशमध्ये नापास व्हायचो. त्यामुळे मला कायम लाल शेरा असायचा, पुढच्या वर्गात टाकायला प्रमोटेड. असं करत करत मी शिकवलो.
आलं लक्षात? हा, या मुलांना अर्धा पगार द्यायचा, म्हणजे इंजिनियरचा अर्धा पगार. म्हणजे हे पटत नाही म्हणले. महाराज म्हणले, काम करा माझी, तुला जे कळतं ते मला कळत नाही, असं जर तुला कळत असेल तर तू राजीनामा दे. काय म्हणले महाराज? तुला जे कळतं ते मला कळत नाही, असं तुला जर कळत असेल तर तू राजीनामा दे. तो म्हणला, आता काय करणार मालक, तुम्ही तुम्ही सांगाल तसं. आणि झालं तसंच. पुढे मध्ये 4 महिने गेले. पोर्तुगीज इंजिनियरांनी सगळं काम करत होते आणि भारतीय मुलं, मराठी मुलं ते शिकायला त्यांना पगार होता. ते विचार डोक्यात काय करत होते, अरे शिकायला एवढा पगार आहे, शिकल्यावर किती मिळेल, म्हणून ती पोरं चांगला गृहपाठ करत होते की ते खिळा कसा ठोकतात, ती छिन्नी कशी मारतात, रांधा कसा मारतात, हे सगळं पोरं बारीक बारीक नजरेने बघत होते. आणि अचानक एके दिवशी राजगडावरती सकाळी सकाळी अंबाजी मोरे धडकले आणि ते धापा टाकत म्हणजे, महाराज महाराज, घात झाला, घात झाला. महाराज म्हणले, काय झालं? म्हणले, घात झाला. कोणत्या तोंडाने सांगू? महाराज म्हणले, ह्याच तोंडाने सांग, बोल क्या हो गया? तो म्हणला, काल संध्याकाळी कल्याण भिवंडीच्या तळावले 400च्या 400 पोर्तुगीज बायका पोरांसकट हत्यारांसकट गायब आहेत. महाराज म्हणले, तुला कधी कळलं? ते म्हणले, मला संध्याकाळी कळलं. महाराज म्हणले, मला हे 4 महिने अगोदर कळलं होतं, हे तुला माहिती आहे का? मी जेव्हा त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलं तेव्हाच ते रिझाईन कधी करणार हे मला माहीत होतं. अंबाजी, ज्यावेळी पोर्तुगीज इंजिनियर आपलं काम सुरू करणार त्यावेळी कुणीतरी आपली तक्रार करणार हे मला माहीत होतं. आणि एका पोर्तुगीजाने ती बातमी गोव्याला त्यांच्या व्हॉइसरायला पाठवली की आपले पोर्तुगीज इंजिनियर शिवाजी महाराजांना बोटी बांधून देत आहेत, Shivaji is very dangerous man, याच बोटी घेऊन हा माणूस युरोपला पोचेल आणि युरोपवरती भगवा झेंडा फडकेल, म्हणून या इंजिनियर लोकांना आवरा. असं पत्र कल्याण भिवंडीतून गोव्याला गेलं. गोव्यातून ते व्हॉइसरायनं पोर्तुगलच्या राजाला पाठवलं आणि तिथून पोर्तुगलच्या राजाचं पत्र यायला 4 महिने लागले. इथून पत्र गोवा, गोव्यावरून पोर्तुगालला. आणि त्या पत्रात काय लिहिलं होतं माहितीये का? हे पत्र हातात मिळाल्याबरोबर पेन्शन, प्रोव्हिडंट फंड, पगार याचा कुठलाही विचार न करता पोर्तुगालच्या राजाचा आदेश आणि पोर्तुगालच्या राजाची निष्ठा हेच प्रमाण माणूस हे पत्र हातात मिळाल्याबरोबर बोटीत बसणे आणि कल्याणपासून गोव्याला निघून जाणे. ते पत्र हातात मिळालं आणि ते गोव्याला निघून गेले. महाराजांचं आरमाराचं काम बंद. आणि शिवाजी महाराजांना हे माहीत होतं की पुढे कधीतरी 4 महिन्यांनी, 5 वर्ष महिन्यांनी होणार, पण तोपर्यंत आपली पोरं शिकून झाली पाहिजे, म्हणून शिवाजी महाराजांनी शिकायचा पगार दिला, स्टायपेंड दिला आणि पुढचं सगळं आरमार या भारतातील शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, आगरी, भंडारी, परब, गावित अशा कष्टकऱ्यांच्या पोरांनी तयार केलेलं भारताचं स्वदेशी आरमार हे भारतीय मुलांनी तयार केलं.
हे शिवचरित्र आहे की आपल्याच मुलांना शिकवलं, आपल्या मुलांकडून त्यांनी ते नेव्हीचं बांधकाम केलं, ते नेव्ही सगळे बांधली. आणि म्हणून शिवाजी महाराजांचा इतिहासामध्ये जो उल्लेख होतो ना की he is a father of Indian Navy, तो याच्यामुळे आहे. आणि शिवाजी महाराजांनी फक्त नेव्हीच बांधली नाही, तर हे युरोपियन लोक इथे येतात, इथला मसाला घेतात आणि आपल्यालाच मसाला लावतात. पूर्वी आपले लोक दालचिनी खायचे, वेलची खायचे, पण इंग्रज आल्यानंतर त्यांनी काय केलं, चांगला चांगला शेलका माल युरोपला नेला आणि आम्हाला मिरच्या खायची सवय लावली. Before this we were not eating the mirchis, chilli. लक्षात घ्या, इंग्रज किती बदमाश असतील. आमचा चहा त्यांनी तिकडे नेऊन विकला, आमचे वेलची विकली, दालचिनी विकली, आमचे काय ते मनुके असतील ते सगळं चांगला चांगला शेलका माल युरोपला नेला, आम्हाला खायला मिरची ठेवली. म्हणून आजही आमचे लोक काय खातात माहिती आहे का? कांदा, लसूण, मिरची आणि भाकरी. आहे का आमच्याकडे काजू, बदाम, पिस्ता, केशर, हापूस सगळं तिकडं. लक्षात घ्या किती डेंजर होते लोक. आपलाच कापूस घ्यायचे, आपल्यालाच काम काकड कपडे विकायचे. आपला मसाला चांगला तिकडे जगात नेऊन विकला आणि आपल्याला मिरच्या खायला सोडलं त्यांनी. मित्रांनो, या इंग्रजांबरोबर टप्पा, इंग्रजांबरोबर संघर्ष, पोर्तुगीजांबरोबर संघर्ष, फ्रेंचांबरोबर, डचांबरोबर, मुघलांबरोबर, आफ्रिकेचे सिद्धी आहेत, अशा 13 राष्ट्रांच्या बरोबर संघर्ष करून शिवाजी महाराजांनी मित्रांनो स्वराज्य उभं केलं. या गोरगरिबांच्या सगळ्या मावळ्यांना. आणि शिवाजी महाराजांनी लक्षात घ्या, जातपात कधी मानलेली नाही बरं का. त्यावेळी सगळ्या लोकांना एकत्र केलं, त्यांना मराठा नाव दिलं, हे मराठा साम्राज्य उभं केलं आणि रयतेस पोटास लावणे एकच दृष्टिकोन ठेवला. या सगळ्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या सगळ्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि एकाही माय भगिनीची अब्रू लुटली जाणार नाही, याच्यासाठी शिवाजी महाराजांनी काम केलं. म्हणून आपल्या आयुष्यात भारत माता आणि जिजामाता हे दोन शब्द आपण कधी विसरता कामा नये. एवढे मोठे उपकार छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊंचे आपल्यावरती आहेत. किती वाजले सर? 5 मिनिटं संपूया. ए, ऐकायची इच्छा आहे का? का थांबू? ज्यांची ऐकायची इच्छा त्यांनी हात वर करा बरं, म्हणजे मला कळू दे तरी मोगलांचे कोण घुसले का त्याच्यात. हे सगळे मावळेच आहेत ना? Thank you. आणि सावली पण आपल्या.